नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये तोंडल्याची भाजी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो इतकी तोंडली स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर आपण ही चिरून घेणार आहोत. हे बघा, या पद्धतीने आपल्याला मागचा आणि पुढचा दोन्ही भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या पद्धतीने मध्यभागी एक चीर देऊन घ्यायची आहे आणि या पद्धतीने उभे लांब आपल्याला हे चिरून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर का आवडत असतील तर तुम्ही गोल सुद्धा चिरून घेऊ शकता. आता आपण याच पद्धतीने सर्व तोंडली चिरून घेणार आहोत. सर्व तोंडली इथे आपली चिरून तयार झालेली आहेत. आता आपण ही स्वच्छ धुवून घेऊया. तोंडली इथे आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता आपण लगेचच भाजी तयार करायला घेणार आहोत. गॅसवर कढईमध्ये आपण तीन टेबलस्पून इतकं तेल गरम करण्यासाठी ठेवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घ्यायची आहे. यामध्येच आपण अर्धा टीस्पून इतकं जिरं सुद्धा काढून घेणार आहोत. सोबतच चिमूटभर हिंग, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे तो सुद्धा काढून घेऊया आणि चांगला लालसर होईपर्यंत तेलावरती परतून घेऊया. कांदा चांगला सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. यामध्येच आपल्याला काढून घ्यायचे आहे अर्धा टीस्पून इतकी हळद, दोन टीस्पून इतका आपल्याला लाल तिखट काढून घ्यायचं आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार काढून घेऊ शकता. सोबतच आपल्याला अगदी दोन चिमूटभर साखर काढून घ्यायची आहे. आता आपण मसाले चांगले कांद्यासोबत परतून घेऊया. आपण जी तोंडली चिरून घेतलेली आहे ती आता आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. सोबतच चवीनुसार मीठ. आता आपण फुल गॅसवरती मिनिटभरासाठी तोंडली चांगली मसाल्याबरोबर परतून घेऊया.
मिनिटभरासाठी फुल गॅसवरती आपण भाजी चांगली परतून घेतलेली आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि झाकणावरती थोडंसं पाणी काढून घ्यायचं आहे आणि वाफेवरतीच ही भाजी आपल्याला पाच ते सात मिनिटांसाठी अगदी बारीक गॅसवरती चांगली शिजवून घ्यायची आहे. पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडूया. एकदा आपल्याला भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण तोंडली शिजलेत का नाही ते चेक करणार आहोत. हे बघा, इझिली तुटलं जात आहे, म्हणजे इथे आपली तोंडली अगदी मस्तपैकी शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. जर का तुम्हाला आवडत असेल तर शेंगदाण्याचा कूट किंवा ओल्या नारळाचा चव तुम्ही यावरती घालून घेऊ शकता. आता आपण याची पटापट प्लेटिंग करून घेणार आहोत. ही आपल्या गावाकडची पारंपरिक आणि चविष्ट तोंडलीची भाजी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, कुटुंबियांशी आणि मित्रमंडळीसोबत शेअर करा आणि अजून अशाच घरगुती रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनही दाबा, म्हणजे आमचा पुढचा स्वादिष्ट व्हिडिओ तुमच्याकडे थेट पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका पारंपरिक पाककृतीसोबत. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.